माझे नाव पूर्वा आहे. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सन्मान मला तुमच्या संविधानामुळे मिळाला आहे. सन्मान मला तुमच्या संविधानामुळे मिळाला आहे. हा सन्मान मला तुमच्या संविधानामुळे मिळाला आहे. जे इतरांच्या नशिबाने मिळाले आहे ते नशीब हे आम्हाला तुमच्या संविधानामुळे मिळाले आहे, तुमच्या संविधानामुळे मिळाले आहे. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राजघटनेचे शिल्पकार होते. ते जीवनभर गोरगरीब व दलितांच्या हक्कांसाठी लढले. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धर्म स्वीकारला. दुर्दैवाने 1956 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यांचे कार्य आपणास सदैव प्रेरणा देत. अशा या महाराजांचे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. शेवटी एवढेच म्हणेन, ना आयुष्यात सुख ना मृत्यूचं दुःख, ना आयुष्यात सुख ना मृत्यूचं दुःख. जोपर्यंत जोर आहे तोपर्यंत म्हणू जय भीम, जय भीम. धन्यवाद.